मी स्वतः ह्याला जाळ पितो. मी दररोज काय जळ होतो.
बाळ स्वतः जेवते, मग सांडलं तर चालतंय. मम्मा पुसते, कपडे चेंज करते, पण बाळ स्वतः शिकते याला महत्त्व आहे, स्वतः खाते याला महत्त्व आहे की नाही? खा मुला, खाली वाकून खायचं तरी पण. मम्मा ओके बोलले म्हणून जास्त नाही सांडायचं, खाली वाकून खायचं. हां, व्हेरी गुड. आता तुम्ही म्हणा.
चपातीचे तुकडे जरा बारीक बारीक दे येतो.
हा, तिथे जराशी बारीक अजून.
नाही, ते सॉफ्ट होते ना आता रसमध्ये, म्हणून ते पकडता येते त्याला. ते रसमध्ये डिपते रे, रसमध्ये डिप होऊन जाते. आलं का लक्षात?
Thank you म्हणाले.
अय्या, thank you, welcome welcome.
हे बघ, एवढी साईज ठेवायची.
एवढी साईज ठेवायची, ह्याच्यापेक्षा कमी आहे
हे आता तुकडा एवढा खाल्ला तुम्ही हो.
ती. मग एक्स्ट्रा घेतला असेल त्यानं कुठलं तर, मग सियाच्या ताटाला वगैरे.
हो, एवढा तू.
ओके, केवढा आहे बघ, हे बघ, हे एवढा घास आहे. हे काय, हे एवढा घास आणि हे एवढा घासचं काय होते, त्या रसमध्ये डीप केला ती अर्ध त्यात पडून जाते.
तेवढं ठेव.
छोटा असल्या हाताला येत नाही म्हणलं, त्याला शोधायला लागते रसामध्ये, म्हणून जरा एवढंसं द्यायला लागतं. भाजी असल्यावर कमी देते. Hello everyone, welcome back to another new vlog. आणि आज आमच्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे, प्लस अनन्याचा बड्डे आहे. आणि सकाळी त्यांना विश केले, पण अजून एकदा करूया आणि म्हटलं व्लॉगमध्ये पण आपल्याला सांगूया. तर आता मम्मीचं जेवण झालं आणि चला, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता पप्पांना करूया लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हाय,
Thank you.
Thank you.
आणि आपण अनन्याला पण बड्डे विश करूया. कुठे कुठे गेले रे?
हो, आपलं कात्रा दगड
असंच बघा, विहान पण आहे.
कुठे? मला म्हणलं इथं बस.
बाहेर आहे बसले दोघं.
काय करतोय बेटा? असं लोळतोय बघ.
ये इथे, इथे.
तसं सकाळी केलंय, पण अजून एकदा happy birthday.
Thank you.
ध्यान, हॅपी बर्थडे केला का? हॅपी बर्थडे केला? कर बघू, व्लॉगमध्ये कसं करायचं दाखव. हो बघू.
करून दाखव मम्मीला.
सकाळी केलाय ना?
केलं. सियान केलं, ह्यांनी केलं.
हा हा हा
दीदीला मुलीतीनं, दीदी मुलीतीनं
नाईफ टाकला.
चप्पलवर माती टाकली.
ए देवा,
कोणी टाकले?
दीदीनं.
मोंतीच नाव आलं तुझ्या आता. ये तो भयंकर हो गया मोंती का नाव.
हे काय केलंय बघा, सगळं टॉयस खाली फेकले.
घंटा गाडी माझी घंटा गाडी.
काय आणले?
केकचं सामान.
केकचं सामान.
पण ओव्हन कुठं आहे?
वाव,
धर की.
जरा जरा मोठं नाही, ह्याच्यापेक्षा जरा मोठं एक असतंय की ती मीडियम ते आणाय. हा.
मामा, तुम्ही
हे बघ चॉकलेट.
चॉकलेट.
हा, डार्क चॉकलेट सांगतो.
चला चला, विहानच्या हातात दे.
मामा.
त्याचं सारखं लक्ष त्या डिक्कीत यायचं, खाली उतरायचंय त्याला, डिक्कीतलं काय तर काढायला. त्याला खाली उतरू देते का मी?
मामा, ओव्हन कुठे आहे? ओव्हन.
काय झालं मुला? काय झालं माझ्या बाळाला? ये, काय झालं ग पेलूला माझ्या? ये ये ये. दीदी गेली, दीदी आई बाबांसोबत गेली. जाऊ दे ना, जाऊ दे, तिला सुट्टी आहे रे म्हणून गेली. बघा आता दीदी आमची आई बाबांसोबत दळप आणायला गेली आहे. इथंच जवळच आहे, जास्त लांब नाही आहे.
हाय.
जास्त लांब नाही जात मी, सियाला लांब पाठवते का? दळप आणायला गेले. पीठ पीठ आपल्याला चपाती करायला पाहिजे ना, चपाती खातो ना तू?
मला नाही देत.
अरे तुला कसं नेणार मला सांग? गाडीवर आई बसली आहे, बाबा बसलेत, त्यानंतर दीदी बसले आणि त्यानंतर आपलं गव्हाचं पोतं बसले. मग तू कुठे बसणार?
आजी मांडीवर.
आईच्या मांड्या पुढं दीदी आहे ना?
नाही आहे.
हो, दीदी पुढं बसले. आईच्या आणि बाबांच्या मध्ये दीदी बसले आणि पुढं बाबांच्या पुढं आहे ते पोतं आहे. मग तू कसं बसणार?
मी पोटवर बसते.
अरे देवा, पोत्यावर पोत्यावर कसं बसणार मुला? येडा आहे का तू? तू शहाणं बाळ आहे.
नाही.
तुला मम्मा शेतात घेऊन जात असते की नाही सांग बघू?
कोणत्या?
शेतात आपल्या फार्म हाऊसवर.
कोणत्या गाडीवर?
कोणत्या गाडीवर? आतलमाच्या गाडीवर. हा, बिल पण दे. किती मायाचं आहे बघ बिल्लू सिया. चपाती, भाजी का भात का पोट भरते वडापावने? का भूक लागला? काय आहे? लाईट बंद करणार आहे. काय सगळं विस्कटले. दोघांचं एक कार्टून बघायचं चालू आहे आणि आता स्टॉप केले व्लॉग एंड करण्यासाठी. चला तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया, कारण आता जेवण वगैरे झालं
बाय बाय बाय.
आणि बॅटरी बघा, बाय लगेच बाय करायचे त्याला. तर आता जेवण झालं, अंथरूण वगैरे झालं, आता आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye.
Bye. काळजी घ्या. काळजी घ्या तुम्ही पण.
काळजी घ्या.